टेस्ट करताय गौरव भाऊ आणि आपल्याला सांगतील गौरव भाऊ कशी टेस्ट झाली तर. शिजलं का नाही शिजलं? एक नंबर शिजलंय. लाईक, थंब, सबस्क्राईब, शेअर. आणि तरी आपण पाच मिनिटं याला शिजू.
तर मग मित्रांनो नमस्कार. पहिल्यांदाच आज कॅमेरा फेस करत आहे. आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चॅनल आहे unknown chef cook one nine six nine. तुम्ही बघू शकता की छानशी आज अशी भाजी बनवली आहे चिकनची. मसाला वेगळा, त्याचबरोबर रस्सा आणि मस्त जमलं आहे. आज प्रमुख पाहुणे होते गौरवभाऊ वानखेडे, त्यामुळे त्यांच्या आग्रहाखातर मस्त पाऊण किलो जेमतेम चिकन आणलं आणि मस्त बनवलं आहे. आणि आता आम्ही फर्स्ट क्लास असा जेवतो आहे. या मग मित्रांनो जेवायला. तत्पूर्वी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग मित्रांनो चला वेळा घालवता वेळ न घालवता सुरू करूया आणि बघूया कशा पद्धतीने आजचा बेत केला आणि कशा पद्धतीने सर्व काही मार्ग सर्व काही जमवलं. चला मग मस्तपैकी फ्रेश असं चिकन भेटलं, त्यात दोन लेग पीस आणि मस्त त्याला आता धुवून घेतो आहे दोन पाण्यानी. तर तुम्ही बघू शकता की लाल लाल जरद त्याचं रक्त निघतं आहे, ते आपण बाजूला काढतो आहे. दोन पाण्यानी व्यवस्थित धुतल्यानंतर आपण घेऊया साधारणतः चार ते पाच कांदे, कारण आपल्याकडे नाही आहे मिक्सर. मिक्सर नसल्याकारणाने आपल्याला जे कांदे आहेत ते सगळे आपल्याला चिकनमध्येच करायचे आहे, जेणेकरून ती ग्रेव्हीसारखाच तो कांदा होऊन जाईल. त्यासाठी आपण चार कांदे घेतलेत आणि चार कांदे आपण मस्तपैकी कट करून घेऊ. कट करताना मित्रांनो तुम्हाला मी नेहमीच सांगतो की बारीक कट करा, कारण बारीक कट केले तरच ते कांदे त्याच्यामध्ये होतील आणि आपल्या ग्रेव्ही जनरल आपली भाजी जशी बनते तशीच होईल. जर ते कांदे बारीक कट नाही झाले तर काय होईल की कचर कचर आणि मोठे मोठे त्याच्यात ते पीसेस तसेच राहतील. त्यामुळे जेवढे बारीक होतील तेवढे. त्यासाठी आपण कटर वापरतो. चाकू जर वापरला तर एवढंसं बारीक होत नाही आणि कटर जर तुम्ही वापरला तर कटरने मस्त छान पद्धतीने एकदम बारीक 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 पीसेस होतात. त्यासाठी आपण पाच कांदे घेतले, त्यापैकी आपण चार कांदे बारीक करून घेत आहोत आणि एक कांदा आपल्याला खायला ठेवत आहोत. तर तुम्ही बघू शकता की आपला इकडे आता कांदा कापून सगळा झाला आहे आणि आता आपण घेऊ भाजी, काय म्हणते त्याला, पीसेस क पीसेस रोस्ट करायला किंवा उकड शिजवायला. तर मग चला घेऊया मस्तपैकी टणटणान टन.
तुम्ही बघू शकता की किती छान पद्धतीचं चिकन भेटलं आहे आणि leg piece, chicken leg piece खतरनाक. यो यो तर मग सर्वात आधी आपण घेऊ कांदा, कारण आपल्याकडे नाही मिक्सर.
आता तुम्ही म्हणाल की चिकन असं कसं बनवणार, तुम्ही बघा तर गंमत. कांदा मस्त जर याच्यामध्ये झाला तर मजाच येणार, कारण हा कांदा आपण अर्धा आपण कोरडा करणार आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकून तो थोडासा शिजवणार. इकडे तुम्ही बघू शकता की आपल्याला मस्त असा हळद आणि मीठ टाकून आपण चिकनचे पीसेस ठेवले होते. त्यानंतर आपण ते पीस ओतले आणि मस्तपैकी त्याला मिक्स करून घेऊ. हळद थोडीशी कमी टाकू, म्हणजे वाढवू त्याच्यामध्ये. आणि मस्त हे रोस्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी प्रमाणात टाकू आणि झाकून ठेवू तब्बल पंधरा ते वीस मिनटं. तुम्ही बघू शकता की आत्ता ते रोस्ट बऱ्यापैकी झालेत. त्याच्यामध्ये आपण टाकले पाणी आणि आता ही सगळी प्रोसेस आपण झाल्यानंतर ते तोपर्यंत आता आपण मसाले बनवायला घेऊ. चिकन कोल्हापुरी मसाला घेतला आहे, त्याचबरोबर तो मसाला आपण पूर्ण पाचवाली एक पुडी घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण तुम्ही बघू शकता की इकडे सुहाना मसाला घेतला आहे. आता गौरव भाऊच्या फरमाईशनुसार आपण घेतले दोन मसाले, नाहीतर आपण एकच सुहाना वापरतो. त्याचबरोबर आता आपण घेऊ मिरची पावडर. मिरची पावडरची पाचवालीच पुडी घेतली, कारण आपल्याकडे ग्रेव्हीसाठी बरेचसे आपण अंबारी लसूणच्या दोन पुड्या आणि कांदा लसूण जिंजर गार्लिक पेस्ट ह्या दोन पुड्या घेणार आहोत. त्याचबरोबर इकडे धना पावडर एक पुडी पाचवाली, असा सगळा आपल्याला मसाला बनवायचा आहे.
दोन रे सगळं करशील मी हे होईन ते.
तुम्ही बघू शकता की इकडे आता आपण दोन घेत आहेत कांदा लसूणच्या पेस्ट. त्याचबरोबर हा सगळा मसाला मित्रांनो आपल्याला मिक्स करून पाण्यात भिजवून घ्यायचा आहे.
मिरची पावडर कमी होईल नाही.
तुम्ही बघू शकता की आपण जिंजर गार्लिक पेस्टच्या दोन पुड्या याच्यामध्ये टाकणार आहोत.
काय एकच बस
एक आत्ताही टाकली आणि एक नंतर आता टाकू.
आपल्या मटेरियलचं काही हे नाही आहे, टेस्ट बिघडली नाही आहे.
ते सगळं मिक्स यासाठी करतो मित्रांनो, जर आपण हे मिक्स नाही केलं, आपण जर हा मसाला असा डायरेक्ट टाकला तर काय होतं की आपण जेव्हा डायरेक्ट मसाला टाकतो तो बराचसा मसाला जळून जातो आणि मग आपली जी चिकनवर रस्सा तर्री जी असते ती कुठंतरी चालली जाते.
आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं एकदा. खोबरं राहिलं, खोबरं
मग ह्या गोष्टीचा काय फायदा? त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात.
लय जळलं बरं माझ्या
आणि आता आपण त्याच्यामध्ये खोबरा पावडर थोडीशी ॲड करू.
चाकू दिलं का
ह्या सगळ्या गोष्टी आणि एवढाच आपला मसाला आणि एवढ्याच मसाल्यात अप्रतिम बोटं चोखणार असा चिकन मी बनवतो.
फक्त कोथिंबीर
तुम्ही मागचे सगळे व्हिडिओ बघून घ्या, त्यामध्ये पण आहेत आणि हा स्पेशल व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आता इकडे हे सगळे प्रोसेस झाल्यानंतर आपण कोथिंबीर गौरव भाऊ आपल्याला बारीक करून देतील. आणि मस्त शिजलं आहे आता चिकन. तुम्ही बघू शकता की एक नंबर चिकन शिजलं आहे. तुम्ही टेस्ट गौरवभाऊनं केली. आणि आता आपण येऊन घेऊ भाजी बनवायला. आता इकडे तुम्ही बघू शकता की मस्तपैकी आता तेल याच्यामध्ये टाका. मित्रांनो, तेल टाकताना प्रमाणात टाका. जर तुम्ही अति तेल टाकलं तर ते तेल तेल तशी पण भाजी तुम्हाला टेस्टी लागणार नाही. मी टाकताना मोजकंच तेल टाकतो, त्यामुळे भाजी एक नंबर खतरनाक बनते. आणि आता आपण याच्यामध्ये हे पीसेस टाकून मसाला, चिकन मसाला करू. आणि चिकन मसाला केल्यानंतर आपण थोडासा चिकन मसाला बाजूला काढू, नंतर त्या ग्रेव्ही आणि आपला भाजी बनवू. आता तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने आपला हा मसाला फर्स्ट क्लास होत आहे. थोडंसं त्याला होऊ देऊ, उकडू देऊ उकडू देऊ, मस्त जमला आहे. आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे आणि हा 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 बढिया बढिया जमलं आहे सगळं. आता याच्यामध्ये गौरवभाऊच्या फरमाईशनुसार आपण थोडासा चिकन मसाला बाहेर काढून ठेवू आणि मग आपली बाकीची ही भाजी बनवून घेऊ. आता तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये आपण पाणी टाकून फर्स्ट क्लास आता हे आपल्याला बनवणार आहोत. आणि जेवढं प्रमाण लागते दोन लोकांसाठी, आम्हाला जेवढं लागते दोन लोकांसाठी आम्ही तेवढी भाजी ही बनवत आहे. तुम्ही बघू शकता की किती छान पद्धतीने उकड्या फोडते आणि बेस्ट झाली आहे भाजी. आणि इकडे गौरव भाऊ बसलेत. आता बेत झाला आहे तर कांदा आणि टोमॅटो आणि काकडी, सॉरी का कांदा काकडी आणि लिंबू मस्तपैकी तोंडी लावण्यासाठी त्यांच्याकडे मी दिलं आहे. ते आता ते कट करून ठेवत आहेत. तोपर्यंत मी आणतो चपात्या. आणि चपात्या आणल्या की एकदाचे बसून घेऊ जेवायला. एक नंबर काकडी सोलताय गौरव भाऊ. Cut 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 cut. अशा पद्धतीने आपलं चिकन रेडी आहे. फक्त आता हे सगळं कट करून आपल्याला बसायचं आहे जेवायला. तर मग मित्रांनो, तुम्ही पण या जेवायला, कारण चिकन झालं आहे रेडी. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ बघा, मस्तपैकी कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. हे घेतलं मस्तपैकी वाढून. त्यामध्ये तुम्ही तिकडे बघू शकता की आपण मसाला वेगळा ठेवला होता. मसाला इकडे चपात्या घेतल्या मस्तपैकी चुरून चुरून खाल्ल्याशिवाय आम्हाला जमतच नाही मित्रांनो. तुम्हालाही कसं जमते कमेंट करायला विसरू नका. आणि आता लिंबू पिळून बसलो आहे आपण हाणायला. तत्पूर्वी मित्रांनो परत एकदा सांगतो की जुने सगळे व्हिडिओ बघून घ्या. आज पहिल्यांदाच कॅमेरा फेस करत आहोत. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.